Murtijapur शहरात सर्वत्र रस्त्यांवर मोकाट जनावरांचा मुक्त संचार आढळतो. रस्तोरस्ती जनावरे कधी कळपाने तर कधी एकटी दुकटी फिरत असतात. शहरातील रस्त्यांवर आधीच अतिक्रमण असल्याने जनावरांचा संचार अपघातास निमंत्रण देत आहे. असे असतानाही नगर परिषद प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. मोकाट जनावरांना पकडून त्यांना कोंडवाड्यात टाकणे व जनावरांच्या मालकांकडून दंड वसूल करणे गरजेचे आहे. तसे केल्यास मोकाट जनावरांचा अंकुश लावला जाऊ शकतो. पण मोकाट जनावरांच्या मालकांवर कुठलीही कारवाई होत नसल्याने आणि जनावरांना पकडल्यास त्यांना ठेवण्यासाठी कुठलीही व्यवस्था नसल्याने नगर परिषद प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. शहरात श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते टांगा चौक हा शहरातील मुख्य मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन ते चिखली रोड, बस स्थानक ते कारंजा रोड, उषाताई तिडके कॉम्प्लेक्स समोरील मुख्य रहदारीच्या मार्गावर दिवसभर मोकाट जनावरे फिरत असतात. दुभाजकांवर उभे राहणे, दुभाजकांनाच रेटून बसणे, रस्त्यांच्या मधोमध उभे राहणे असे प्रकार जनावरे करीत असतात. शहरात आधीच वाहतुकीची कोंडी झाली आहे, त्यातच अतिक्रमणही वाढले आहे. त्यामुळे रस्त्यांवरील जनावरांचा संचार वाहन चालकांसाठी धोक्याचा ठरत आहे. जनावरे अन्नाच्या शोधात हातगाड्यांजवळ जातात. हातगाडी चालकांनी हाकलताच जनावरे रस्त्यावर सैरावैरा पडतात. त्यातच मोठी वाहनेही कर्कश आवाजात हॉर्न वाजवून जनावरांना दूर सारण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे गोंधळलेली जनावरे कधी वाहनांवर जाऊन धडकतात तर कधी रस्त्यांच्या मधोमधच उभी राहतात. अशावेळी वाहन चालकांना वाट काढणे कठीण जाते. त्यामुळे जनावरांचा बंदोबस्त करणे गरजेचे ठरत आहे. या गांभीर्याकडे नगर परिषद प्रशासनाने जातीने लक्ष घालून मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा व संबंधित जनावर मालकांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी शहरातून सर्वदूरून होत आहे.
सरपंच संघटना महासचिव विनोद मानकर व तसंच अं, उपाध्यक्ष संघटनेचे उपाध्यक्ष अमोल गडवे आणि कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष नितीन नितीन भाऊ वसू, आम्ही असं एक प्रकारचं की या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की जे या शहरामध्ये जे शहरामध्ये अतिक्रमण बरेचसं प्रकारात इथं वाढलेलं आहे, त्यामुळे जे मोकाट जनावरं आहेत ते अतिशय अ, तीव्र या रस्त्यामुळे फिरत आहेत. त्या फिरतामुळे बरेचसे ग्रामीण भागातील बरेचसे लोकांचा, गोरगरिबाचा या ठिकाणी चालताना फार दुष्कारी अपघात होत आहेत. तरी याचा बंदोबस्त ताबडतोब या प्रशासनानं मूर्तिजापूरमध्ये घेण्यात यावा व जर या प्रशासनानं असा जर निर्णय नाही घेतला तर आम्ही या या संघटनेमार्फत तीव्र आंदोलन करण्याची भूमिका आम्ही इथं मांडत आहे.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.